फुलगोबीची भाजी बनवण्यासाठी त्यामागचे फुलगोबीचे डेंटल काढून घेऊयात आणि स्वच्छपणे छान असं नीट व्यवस्थित बघून घेऊयात, कारण यामध्ये आळ्या राहू शकतात, किडे राहू शकतात. स्वच्छ करून घेऊन थोडेसे मोठे मोठे काप असे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. खूप जास्त लहान काप करू नका. पाण्यामध्ये टाकून स्वच्छ धुवून घ्या. धुवून घेतल्याच्या नंतर उकळत्या पाण्यामध्ये स्वच्छ करून घेतलेली फ्लावर फुलगोबी घालून एक उकळी छान अशी काढून घ्यायची. म्हणजे ऐंशी टक्के फ्लावर इथे छान असं शिजली गेली पाहिजे, खूप जास्त शिजायला नको. उकडलेली फ्लावर बाजूला काढून घेऊन एका कढईमध्ये पुरेसे तेल घ्या. त्यामध्ये लसूण, जिरे, मोहरी घालायचं आणि त्याबरोबरच दोन हिरव्या मिरच्या थोड्याशा मोठ्या आकारामध्ये कट करून अशा प्रकारे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे घालून तेलामध्ये छान असं परतून घ्या. लसूण थोडासा लालसर झाला की त्यामध्ये दोन मध्यम आकाराचे कांदे कट करून घेऊन तेही यामध्ये घालून ते बी तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. कांद्याचा रंग थोडासा लालसर आणि थोडेसे कांदे नरम पडले की त्यामध्ये कढीपत्ता घालायचा. त्याबरोबरच हळद घालायची आणि पुरेसं लाल तिखट घाला. मी इथे एक चमचा लाल तिखट घेतले. त्याबरोबरच धनेपुडे घालायची आणि हे पूर्ण मसाले एकत्रित छान असं तेलामध्ये परतून घ्या. तेलामध्ये छान असं परतून घेतल्याच्या नंतर यामध्ये टोमॅटो घालायचे. दोन मध्यम आकाराचे टोमॅटो कट करून घेतलेले होते, त्यामध्ये घालून तेही तेलामध्ये एक वेळा परतून घेऊन झाकण लावून छान असं टमाटे नरम होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. एकदाचे टोमॅटो छान असं नरम झाले की एक वेळा छान असं मिसळून घ्या. आता यामध्ये घरी तयार करून घेतलेला काळा मसाला मी यामध्ये घालत आहे. त्यामध्ये सुकं खोबरं, धने, कलमी, लवंग हे सर्व मिश्रित तेलामध्ये भाजून घेऊन ग्राइंडर करून तो हा मसाला आहे. तुम्ही इथे मॅगी मसालासुद्धा घेऊ घेऊ शकता किंवा गरम मसालाही भाजीचा यामध्ये घालू शकता. यामध्ये आता आपण उकडून ठेवलेले छान असे फ्लावर फुलगोबी घालायची. त्याबरोबरच मी इथे एक कप पाणी घेतलेलं आहे, ते यामध्ये घातलेलं आहे. तुम्हाला जर भाजी जास्त सुकी हवी असेल तर तुम्ही यामध्ये पाणी घालू नका. जर थोडीशी रसरशीत हवी असेल तर एक दीड कप पाणी यामध्ये घालू शकता. त्याबरोबरच दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घातले, कारण छान अशी रस्सेदार भाजी तयार होईल आपली. त्याबरोबर चवीपुरतं मीठ घालायचं आणि परत एक वेळा छान असं मिसळून घ्यायचं. छान असं मिसळून झालं की झाकण लावून परत एक वेळा छान अशी उकळी काढून घ्या, जेणेकरून घातलेले पूर्ण मसाले सर्व एकत्रित छान असं शिजले जातील. तुम्ही इथे पाहू शकता आपली फ्लावरची भाजी एकदम छान अशी रसरशीत तयार आहे. ही भाजी तुम्ही डब्याला देऊ शकता, पोळीसोबत, भातासोबत, भाकरीसोबतही खाऊ शकता. थोडीशी कोथिंबीर घालून गरमागरम फ्लावरची भाजी तुम्ही सर्व करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून इतरांना शेअर करा. Thanks for watching.